Ilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli East, Standard First, Subject My English Book One, Topic 6.6 .6, My Vegetables. Hello, children. We learned about various vegetables in our last lesson and poem. Today, we will see how the vegetables talk and डिस्कैव रिअर स्पेशालिटी टू द कुक गेल्या वेळेस आपण भाज्यांची नावे इंग्रजीतून शिकलो तसेच व्हेजिटेबल बास्केट ही कविताही शिकलो आज आपण भाज्या जेवण बनवणाऱ्याला आपले महत्त्व कसे पटवून देत आहेत ते बघणार आहोत कूक कुक, कुक म्हणजे स्वयंपाकी किंवा जेवण बनविणारा हॅलो माय फ्रेंड्स आय एम अ लिटल कुक हू आर यू मी एक लहान स्वयंपाकी आहे तुम्ही कोण आहात आय ॲम अ कॅबेज आय हॅव लॉट ऑफ क्लोथ ऑन माय बॉडी म्हणजे मी एक पानगोबी आहे माझ्या अंगावर भरपूर कपडे आहेत आय एम अ पोटॅटो आय एम युअर फेवरेट वन मी एक बटाटा आहे मी तुमच्या आवडीचा आहे आय एम अ टोमॅटो आय एम रेड अँड ज्युसी म्हणजेच मी एक टोमॅटो आहे मी लाल रंगाचा व रसदार आहे आय एम ॲन अनियन यू विल क्राय इफ यू कट मी मी एक कांदा आहे तुम्ही मला जेव्हा कापता तेव्हा मी तुम्हाला रडवितो आय एम अ स्पिनॅच आय एम ग्रीन अँड लिफी म्हणजेच मी एक पालक आहे माझा रंग हिरवा असून मी पानं असलेली भाजी आहे आय एम अ कोकुंबर आय एम स्लिम अँड टॉल म्हणजेच मी एक काकडी आहे मी पातळ व उंच आहे आय एम अ पंपकिन आय एम सो फॅट मी एक तांबडा भोपळा आहे मी खूप लठ्ठ आहे आय एम अ चिली आय एम हॉट अँड स्पायसी म्हणजेच मी एक मिरची आहे मी गरम व तिखट आहे रिपीट आफ्टर मी माझ्या मागून म्हणा हॅलो माय फ्रेंड्स आय एम अ लिटल कूक हू आर यू आय एम a cabbage i have a lot of clothes on my body i am a potato i am your favorite one i am a tomato i am red and juicy i am an onion you will cry if you cut me i am a spinach I am green and leafy. I am a cucumber. I am slim and tall. I am a pumpkin. I am so fat. I am a chili. I am hot and spicy. Children's, in today's chapter, we will learn about vegetables children do you know how important is vegetables for our body carrot is good for eyes tomatoes is good for skin etc so on vegetables are importance for our body in day to day in our life gajar आपल्या डोळ्यांसाठी चांगले असते टोमॅटो आपल्या कातळीसाठी चांगले असते याप्रमाणे माझ्या आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात म्हणून रोज वेगवेगळ्या भाज्या खा व निरोगी राहा थँक्यू